Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या घरी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे. लवकर म्हणजे आता फक्त 4-5 दिवस राहिलेत आणि घरामध्ये असं क्लिनिंग, साफसफाई तर झालीच पाहिजे. म्हणूनच मी घर आता आवरायला घेतलेलं आहे. जे काही लाफ्ट वगैरे आहे ते आवरून झाले. त्यानंतर डोअरमॅट आणि कुशन कव्हर, सोफा कव्हर जे आहेत ना, ते पण मी धुवून घेतले. सकाळची जी काही कामं होती ना, ती सगळी आवरून गेली. दोघंही मुलं स्कूलला गेलेत आणि आज मी ना सकाळी लवकर अंघोळही केलेली आहे. आता मला अंघोळीला जायचं होतं, गिझरचं पाणी येत होतं आणि गिझरचं पाणी एकदम हळू-हळू येतं. तेवढ्या वेळामध्ये एखादं कोणतंही काम हे आवरलंच जातं. जर तुमच्याकडे गिझर असेल ना, तर तुम्हाला माहितीच असेल. तर जेव्हा पण मी गिझर म्हणजे पाणी उतरत असतं, तोपर्यंत एखादं काम करूनच घेत असते. आणि मी इथे ना सोफा कव्हर टाकण्यासाठी चालली होती. म्हटलं सोफा कव्हर छान टाकून घेऊयात, कारण ते सुकले होते. आणि थोडंसं मी सोफ्याच्या मागच्या साईडला बघितलं, तर तिथे ना थोडीशी धूळ दिसली आणि असंही मला हॉल क्लीन करायचाच आहे. आज मी करणारच होती, दुपारी करूया म्हटलं. आधी सकाळची जी काही कामं, पूजा वगैरे, कारण आज आहे पोळा. तर सगळं आधी पूजा किंवा मग घरातलं जे काही आहे ते आवरून घेऊ आणि दुपारी जर वेळ भेटला तर आज हॉल क्लीन करूनच घेऊया, असं माझं ठरलेलंच होतं. माझा जो सोफा आहे ना, तर तो आम्ही बनवून घेतलेला आहे. जेव्हा फर्निचरचं काम चालू होतं ना, तेव्हाच त्याच्यामध्येच बनवून झालेला आहे तो. आणि इतका जड आहे ना, इकडे-तिकडे मूव्ह किंवा इकडे-तिकडे सरकवायचं जर ठरलं ना, तर खूप सारी ताकद लागते. आणि जेव्हा आपण क्लिनिंग करायची असते किंवा घर आवरायचं वगैरे असतं ना, तेव्हा आपल्या सगळ्या लेडीजमध्ये खूप सारी ताकद येत असते. आणि कोणतीही गोष्ट कितीही जड असू द्या, आपण इकडे-तिकडे सरकून त्याच्या मागचं क्लिनिंग केल्याशिवाय मात्र राहतच नाही. तसंच मग मी सुद्धा केलं. हळू-हळू तो पुढे सरकूनच घेतला. त्याच्यामागे बघा तर किती सारी धूळ, कचरा आणि जाळेसुद्धा होते. दररोज आपण घर स्वच्छ हे करतच असतो. झाडू मारणं, फरशी पुसणं, त्याचबरोबर जाळे जर दिसले तर ते पण क्लीन करणं, इकडे-तिकडे किंवा फर्निचर कुठे जर धूळ दिसली ती पण पुसून घेत असतो. पण जेव्हा पण आपण डीप क्लिनिंग करायला जातो ना, तेव्हा खूप सारा कचरा, धूळ किंवा जाळे हे निघतच असतात.
आता इतकी डीप क्लिनिंग आपण तर दररोज करू नाही शकत, पण आपण जेव्हा पण सणवार आला की आपण डीप क्लिनिंग करायला घेतोच. सोफ्याच्या मागे मात्र श्लोकच्या 2 पेन्सिल सापडल्या. जो काही तो छोटे-छोटे ब्लॉक्स खेळत असतो ना, तर ते पण सापडले आणि 1-2 कार्ड्स पण पडलेले होते. जेव्हा आपण असं डीप क्लिनिंग करायला जातो ना, तर तेव्हा अशा काही ना काही वस्तू ह्या सापडतच असतात. भिंतीला जे काही जाळे आले होते ते पण झाडूने झटकून घेतले आणि सोफ्याच्या बॅक साईडला जे काही घाण, धूळ किंवा छोटे-मोठे जाळे होते ना, तर ते सुद्धा मी झाडूने झटकून घेतले. आता हा सगळा जो कचरा आहे ना, तो भरून घेते. झाडून झाल्यानंतर मी लगेच मॉपने पुसून घेतलं आणि जो काही नॅपकिन आहे ना, त्याने जी भिंत आहे म्हणजे जेवढी बॅक साईड येते ना सोफ्याची, तर ती सगळी मी नॅपकिननेच पुसून घेतली आणि सोफ्याची सुद्धा बॅक साईड ही नॅपकिनने पुसून घेतली. म्हणजे थोडीफार धूळ किंवा थोडंफार एखादं जाळं वगैरे असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर थोडेसे डाग होते तर ते सुद्धा मी ब्रशने घासून घेतले आणि पुन्हा एकदा मॉपने पुसून घेतलं. आता हॉलमध्येच मी माझ्या गणपती बाप्पांची स्थापना करत असते किंवा हॉलमध्येच आम्ही गणपती बसवतो. त्यामुळे मला हॉल हा पूर्ण डीप क्लीन करायचाच होता. म्हणजे पूर्ण घरच मी आवरलेलं आहे. फक्त माझे भांडे मात्र तेवढे पेंडिंग आहेत, पण ते पण मी आता आवरूनच घेणार. तर पुन्हा एकदा मॉपने पुसून घेतलं आणि फॅन लावून दिला आणि जेव्हा ते सुकलं तेव्हा मग सोफा पुन्हा मागे सरकवून घेतला. सोफा व्यवस्थित पुसून घेतला आणि जे काही कुशन कव्हर आहे तर ते व्यवस्थित झटकून आणि ठेवून घेतले. आता हे एकदम लाँग पीस आहे, त्यामुळे उचलायला आणि जरा खूपच मेहनत लागते, खूप जड आहे, उचलतच नाही. तर ते पण व्यवस्थित झटकून वगैरे मस्त ठेवून घेतले. हे काम माझं सकाळी-सकाळी 9 ते 10च्या दरम्यान पूर्ण झालं होतं आणि म्हटलं बरं झालं सकाळी-सकाळी एवढा का होईना कोपरा किंवा एवढा का होईना एरिया आवरला गेला माझा आणि मेन हाच एरिया होता. आणि दुपारी काय होतं ना, थोडं कंटाळा आला की मग असं वाटतं जाऊ दे उद्या करूयात आता. आणि सकाळी-सकाळी जेवढी कामं पटापट आवरली जातात ना, तेवढी दुपारी अजिबात नाही होत. दुपारच्या वेळेमध्ये मात्र खूप सारा आळस हा येतच असतो. कितीही आपण काम करायला घेतलं ना, तरी कुठे ना कुठे आळस किंवा कंटाळा हा आलेलाच असतो. आणि सकाळी-सकाळी मात्र माझं खूप मोठं काम झालं. हा जो काही एरिया होता ना, हा क्लीन करायला जरा जास्तच वेळ लागतो आणि मूडसुद्धा पाहिजे. आणि बाकीचं जे काही हॉल क्लिनिंग आहे ना, तर ती 8 दिवसातून एकदा मी क्लीन करतच असते. त्यामुळे मला काही वाटत नाही. पण हा एरिया मात्र फक्त सणासुदीलाच आवरला जातो. अर्धा हॉल मात्र माझा आवरायचा आता अजून बाकीचा आहे, पण ते मी आता दुपारच्या वेळेमध्ये आवरून घेणार. आणि आज जर पोळा नसता ना, तर मग कदाचित आत्ता सगळं आवरून घेतलं असतं. पण मग आता मला पूजासुद्धा करायची आणि पूजा पण मला छान करायची आहे. तर त्यामुळे म्हटलं चला आता आपण अर्धवटच म्हणजे अर्धा फक्त सोफ्याचं जे काही मेन काम होतं ना, ते आवरून झालंच आहे. मग बाकी दुपारच्या वेळेमध्ये करून घेऊयात आणि तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्यावर शेअर करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला तोच असेल.
सकाळी-सकाळी इतकं छान आवरून झालं होतं आणि इतकं फ्रेश वाटत होतं आणि खरं सांगू माझी अंघोळसुद्धा झाली नव्हती, तरी मला इतकं फ्रेश वाटत होतं ना, असं वाटत होतं की म्हणजे सगळं घरच माझं आवरून झालं की काय, इतकं छान फील येत होतं मला. त्यानंतर मी छान मस्त पूर्ण हॉल असा झाडून घेतला. थोडंसं टीव्ही युनिटच्या तिथे पण पुसून घेतलं आणि कुठे जाळे वगैरे दिसतायत की काय ते पण बघितलं आणि एकदा पुन्हा असा झाडू थोडा फिरवूनच घेतला. म्हटलं एखादं असलं तर काढूनच घ्यावं. तर थोडेसे जाळे पण इकडचे-तिकडचे काढून घेतले. हे जे काही अरिका प्लांट आहे ना, जरा घेताना मोठंच झालं. तसं ते दिसतं पण छान, मोठं जरी असलं तर दिसायला पण खूप सुंदर आहे ते आणि ते मी हॉलच्या एका कॉर्नरमध्ये ठेवत असते. आणि श्लोक सध्या काय करतो ना, त्याचे पानं तोडणं किंवा बॉल वगैरे खेळताना बॉल लागणं, तर ते थोडंसं खराब झालंय. म्हटलं थोडंसं कटिंग पण करूया आणि त्याला थोडं धुवून पण घेऊयात आणि एक दिवस त्याला मी गॅलरीतच ठेवणार आहे. जी काही बाहेरची फ्रेश हवा किंवा थोडंसं सनलाईट वगैरे पण त्याला थोडं भेटेल. तर त्यासाठी मी त्याला गॅलरीत नेऊन ठेवलं आणि नंतर मस्त फ्रेश झाले. आज मस्त हेअर वॉश केला होता. आज बैलपोळा पण आहे आणि वैभव लक्ष्मीचा माझा उपवास आणि पूजासुद्धा आहे. त्यामुळे मी आज जे काही देवघर आहे ना, तर ते व्यवस्थित ते सुद्धा मी डीप क्लीन करून घेतलं. खूप छान आवरून घेतलं. कोलिनच्या स्प्रेने सगळं पुसून घेतलं व्यवस्थित आणि ह्या ज्या काही पायऱ्या आहेत ना, तर त्या पण मी बाहेर काढून त्या पण पुसून घेतल्या. ह्यासुद्धा ना मुव्हेबल आहे. म्हणजे त्या आपण बाहेर काढून व्यवस्थित क्लीन करू शकतो. जसं तुम्ही बघितलं, तर त्या पण मी व्यवस्थित पुसून घेतल्या. माझ्याकडे देवांचे आसनसुद्धा 4-5 प्रकारचे आहे आणि एक आसन जे आहे ना, ते डिझाईनचं आहे, जे मी नेहमी ठेवत असते. फक्त वरती दुसरं आसन टाकते आणि तेच मग चेंज करत असते दररोज. तर असं ते आसन जे आहे ना, ते मी आज वॉश करायला घेतलं. ज्या दिवशी बाप्पा येतील, तर त्या दिवशी मी ते आसन यूज करता येईल मला. त्यामुळे मी ते सुद्धा धुवून ठेवणार आहे. आज मी देवसुद्धा उजळून घेतले. जे काही देवांचे भांडे होते, जे काही तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या खाली आपण तांदूळ ठेवतो, तर ते जे काही तांदूळ आहे ते सुद्धा मी आज चेंज केले आणि सगळे भांडे आणि देवसुद्धा उजळून घेतले. कारण बाप्पा येण्यासाठी ना खूप कमी दिवस राहिले आहेत आणि अजून माझं भांडे घासण्याचं काम जे आहे ना मोठं, तर ते बाकी आहे. आता हे काम मात्र मी उद्या करणार असं ठरवलेलं आहे. पण आता उद्या उगवल्यावरच कळेल की हे काम माझ्याकडनं उद्या होतं की नाही होत. आणि संडेला तर सुट्टीच राहणार. त्या दिवशी आम्हाला आहे ना, खरं सांगू, बाप्पांची बुकिंग करण्यासाठी जायचं आहे आणि सगळ्याच बाप्पांच्या मूर्ती ना खरंच खूप छान असतात. पण आपलं ते असतं ना, नाही एखादी छान युनिक अशी जी मूर्ती आहे ना, ती आपल्या घरी यावी. तर तसंच आम्ही दरवर्षी बुकिंग करत असतो. तर आत्तासुद्धा संडेला म्हटलं आपण जाऊयात आणि छान बुकिंग करूयात आणि जे काही थोडंफार सामान लागणार आहे डेकोरेशनसाठी, तर ते पण संडेलाच आणायचं असं ठरलेलं आहे. म्हणजे संडे आमचा पूर्ण फिरण्यामध्येच जाणार. त्यामुळेच मी देव आजच उजवून घेतले आणि देवघर पण क्लीन करून घेतलं आणि नंतर मी माझ्या पूजेला सुरुवात केली. आणि जो काही मंगल कलश आहे ना, तर त्याचे नागलीचे पानं जे आहे ना, ते पण मला चेंज करायचे होते. तांब्या पण म्हटलं घासून घ्यावात आणि त्या खालचे जे तांदूळ असतात ना, ते पण मी बदलून घेतले. आणि आता 2-3 वेळेस मी जेव्हा कलशामधलं पाणी आणि पानं वगैरे चेंज केले ना, तर मी जो काही नागलीचा वेल लावलेला आहे त्याचीच पानं यूज केली. आणि हे जे काही नागलीचे पानं आहे ना, तर ती इतकी मोठमोठी पानं आहेत ना, 5 पानांमध्ये पूर्ण जो तांबा आहे ना, तो पूर्ण भरून जातो. त्यामुळे मी 5च नागलीचे पानं तोडून घेतले आणि 3 गुलाबाचे फुलं आले होते, ते पण तोडून घेतले. म्हटलं चला आता छान देवांना ते वाहून घेऊयात. आणि नागलीचं पान बघा ना, खरंच किती मोठमोठे पानं आहे, खूप छान दिसतात हे पानं.
तर मंगल आपला जो काही कलश आहे ना, त्याला पण मी हळदी कुंकू अष्टदिशांनी रेषा उभ्या उठवून घेतल्यात. त्यानंतर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहिला. लक्ष्मी स्वरूप जो आपण नारळ ठेवत असतो ना, तर त्या नारळाला मी ना असा मोठं कुंकू जे आहे ना ते लावते आणि त्यामध्ये छोटासा असा हळदीचा जो काही टिपका असतो ना, तर तो देत असते. तर अशी मी मंगल कलशाची पूजा करत असते आणि आता इथे मी त्याची छान स्थापना करून घेतली आणि पुन्हा एकदा त्यावर मी छान हळदी कुंकू अक्षदा वाहणार आणि फूल पण अर्पण करणार. त्यानंतर जे काही देवींचे फोटो आहे, मूर्ती आहे देवांच्या, तर त्यांना पण अष्टगंध, हळदी कुंकू अक्षदा वाहून त्या पण देवांची छान अशी पूजा करून घेतली. श्लोकला सकाळी स्कूलला सोडवायला गेली होती तेव्हाच हे बैल घेऊन आली होती. 4 बैल आणि 1 घोडा तर असे मी आणले होते आणि एक बैल आहे ना मी एक्स्ट्राचा आणला होता, कारण श्लोकला बैल म्हटलं की खूप आवडतात आणि मला भीती होती की तो पूजेमधले जे काही बैल मी मांडलेले आहे तर ते पण उचलायला मागे पुढे बघणार नाही. तर म्हटलं एक बैल त्याच्यासाठी एक एक्स्ट्राच घेऊन जावं, तर त्याच्यासाठी एक बैल मी एक्स्ट्रा आणला होता. छोटा एक पाट होता माझ्याकडे, तर तो खाली ठेवून घेतला. त्यावर छान आसन जे आहे ना येलो कलरचं ते ते ठेवून घेतलं आणि हे जे काही बैल आहेत ना त्याला थोडं कोरड्या कपड्याने थोडं झटकून घेतलं, कारण थोडी धूळ वगैरे असते म्हणून थोडं झटकून घेतलं आणि छान इथे जे काही बैलांची जी मांडणी आहे ना तर ती करून घेतली. त्यानंतर त्यांना अष्टगंध, हळदी कुंकू अक्षदा वाहिला. जे काही फुलं आणले होते तर ते पण वाहून घेतले आणि देवांना पण फुलं व्हायचे अजून बाकी होते, तर देवांना पण छान इथे मी फुलं वाहून घेतले. वर्षभर आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या किंवा मेहनत करणाऱ्या बैलांचा सन्मान करण्यासाठी आपण हा बैलपोळा सण साजरा करतो. गावामध्ये तर खरं खूप मजा येते. बैलांना छान अंघोळ घातली जाते. त्यानंतर त्यांच्यासाठी नवीन दोरी, घुंगरू, शिंगांना छान कलर केला जातो. त्यांच्या अंगावर असे वेगवेगळे ठसे उमटवले जातात. त्यांना खूप छान असं सजवलं जातं. ज्याच्या त्याच्या परीने ते खूप छान त्यांना सजवतात आणि नंतर संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये त्यांची मिरवणूकसुद्धा असते. तर असा बैलपोळा साजरा केला जातो. दारोदारी जे बैल असताना ते येतात आणि गहू जे असतं ना, तर ते गहू त्यांना खायला दिले जातात. त्यानंतर जो काही नैवेद्य आपण करतो तो पण दिला जातो. तर अशी छान पूजा केली जाते. तर खरंच सणांची मजा ना गावाला जास्तच येते, शहरापेक्षा नक्कीच जास्त येते, खूप मजा येते. तर मी पण अशी गोड पूजा करून घेतली आणि मी काही आज पुरणपोळी केलेली नाहीये, पण हो वरण भात, भजी, कुरडई, पापडी असा मी स्वयंपाक केला आणि खीर बनवली. पोळ्या झाल्यानंतर बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी हे जे काही मी गोल करते ना, तर ते केलं. तव्यावर ते थोडंसं भाजून घ्यायचं. जे काही पोळ्यांचं पीठ असतं त्याचंच करतात आणि भाजून घ्यायचं आणि संध्याकाळच्या वेळेला ते शिंगांमध्ये घातले जातं. आता आमच्याकडे करतात म्हणून मी ते केलं. लक्ष्मी मातेसाठी मी खीर बनवली होती आणि नंतर फ्रेश झाली आणि लगेच आहे ना वैभव लक्ष्मी मातेची जी काही पूजा मान्य आहे ना ती करून घेतली. छान कथा वाचून घेतली, आरती केली, देवांना नैवेद्य दाखवून घेतला. तर असा होता माझा आजचा बैल पोळ्याचा दिवस, थोडा आवरण्यात आणि पूजा करण्यामध्ये गेलेला. तुमचा पण आजचा दिवस छानच गेला असेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय.